लांब लांबपर्यंत कोणती गाडी दिसत नाही आहे. खूप ऊन आहे आणि ना इथे सावली पण नाही जास्त, ना रिक्षा ना बस, अजून देखील काही नाही आलं.
माणूस पण नाही कोण.
कुठली गाडी? खोपीवाडा मुंबईला घेऊन जाऊ गाडी. दुष्काळ तेरा महिना तेरावा महिना, थंडा नाही आहे. तिची वाट बघत होतो आम्ही एवढं इतका वेळ, ती येऊन आमच्यासमोर आता उभी राहील. कारण एवढं एक्स्ट्रीम उतरलं ना की म्हणजे ट्रकवाल्याचा ब्रेक फेल होतो. इथे बघा काय आणून टाकलंय, हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SHIVANG HOLKAR. तर आशा करतो माझे खेडकडील सर्व व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील. मग तो माझा गावाचा व्हिडिओ आणि आम्ही केलेल्या वनभोजनाचा व्हिडिओ आणि आई सोमजाई देवीच्या मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तर दिवाळीची सुट्टी होती चार दिवस आणि ती चार दिवसाची सुट्टी संपून मी निघालो आहे, सॉरी आम्ही निघालो आहोत मुंबईला. तर तुम्ही मागे मागे बघू शकता यश, ॲक्च्युली यश येतोय माझ्याबरोबर मुंबईला, कारण त्याची एक्झाम आहे आता, लास्ट एक्झाम आहे मार्चमध्ये, अकरा फेब्रुवारी ते ऑलमोस्ट मार्चपर्यंत जाईल. आणि त्याला त्याला पण आता सुट्टीच आहे, पण त्याला बारावीनंतर ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स करायचा आहे. तर मी बोललो तुला कोर्स करायचा असेल आणि एक्झाम आहे मार्चमध्ये तर चल माझ्याबरोबर मुंबईला, आता बघून घे कसं काय असतं को कोर्सची फीस आणि त्याला काय काय लॅपटॉप कसा लागतो ते बघून घे. तर त्याकरिता तो पण माझ्याबरोबर निघाला आता मुंबईला. तर मित्रांनो यशबद्दल सांगायचं झालं ना, तो त्याच्या म्हणजे व्हिडिओ एडिटिंग खूप चांगली आहे. मी बघितली व्हिडिओ एडिटिंग, मी व्हिडिओमध्ये पुढे टाकीनच, तुम्ही बघालच कशी केली त्यांनी त्याची व्हिडिओ एडिटिंग. आणि प्लस ना जो आता सध्या चर्चेत असलेला गेम फ्री फायर, तोही खूप मस्त एकदम प्रोरित्या तो खेळतो. त्याचीही व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या पुढे तुम्हाला समजेलच, दिसेलच. चला येस, तर त्याचा तो जो फ्री फ्री फायर ज्या लेवलनी तो गेम खेळतो ना, तो तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघता येईल. तर मेन रोडला तुम्ही बघू शकता, जो तुम्हाला मी गावाकडील व्हिडिओ दाखवला त्यामध्ये तुम्हाला मी हा मेन एंट्रन्स दाखवला होता, तर त्या रोडकडे आलो आहे. आणि आता आम्ही निघालो आहे मुंबईला. पण मुंबईला जाण्याआधी ना पहिला आम्हाला चिपळूणला जावं लागेल.
रिक्षा जाऊया.
थांबेल काय? ओके, रिक्षावाला थांबला नाही. तर मुंबईला जाण्याआधी आम्हाला चिपळूणला जावं लागेल, कारण शिवांग माझा मुलगा आणि प्रीती माझी बायको ते आहेत माझ्या सासरवाडीत.
शिवांग
हो, माझी चिपळूण सासरवाडी आहे. तर पहिला मला चिपळूणला जावं लागेल आणि त्यानंतर आहे आमची साडेतीनची ट्रेन मडगाव बांद्रा एक्सप्रेस. तर चला आता जे म्हटल्याप्रमाणे हा रोड जातो चिपळूण मुंबईला आणि हा रोड जातो पुढे रघुवीर घाट आणि सातारा. ऊन एवढं आहे ना, सकाळचे अकरा वाजले आणि तुम्ही बघू शकता घाम, काय करणार. चला आता बघतो आम्ही गाडीची वाट. आता जी काय एस टी रिक्षा आणि अजून काय मिळतं काय रे?
भेटलं का? हा, ते भेटत जायचं.
अच्छा, जे भेटेल त्यांनी जायचं आहे. बस आम्हाला जायचं आता खोपी फाटा. खोपी फाटा तिथून आम्हाला मिळणार आहे चिपळूणसाठी पुढे बस किंवा ट्रेन असेल का रे कोणती? तर ट्रेन असेल?
हा, चिपळूण जायला नाही.
हां नाही, बघू पुढे जाऊन ट्रेन मिळाली तर ट्रेन, नाही तर मग आपले हाय महामंडळ आपले नंबर वन ऑलवेज आपल्या सेवेत. लांब लांबपर्यंत कोणती गाडी दिसत नाही आहे. हे नॉर्मल रिक्षा, एक रिक्षा गेली ती पण सिंगल माणूस होता, घेतलं नाही आम्हाला. खूप ऊन आहे आणि ना इथे सावली पण नाही जास्त, तुम्ही बघू शकता तुम्हाला लांब लांबपर्यंत कुठे सावलीच दिसणार नाही. हे बघा आता इथे जराशी सावली मिळाली, ही बघा ही जराशी सावली अशी दिसते, तर त्याचा सपोर्ट घेत राहतो इथे उभा. जबरदस्त ऊन आहे. अकराच वाजले, अकरा पण नाही वाजले प्रॉपर, पावणे अकरा वाजलेत आणि मजबूत ऊन आहे. जवळजवळ आम्हाला इथे अर्धा तास झाला आहे, ना रिक्षा ना बस, अजून देखील काही नाही आलं. आणि गरम एवढं होतं ना, वैताग आला. त्यात मी रुमाल नाही आणलाय, खूप भारी पडतंय. यश नक्की एस टी आहे ना या टायमाला? आता यश तर बोलतो ह्या टायमाला आहे एस टी, अजून तरी नाही आली एस टी, अजून अर्धा तास झाला आहे. बघू येईल तेव्हा समजेल. जवळजवळ साडे अकरा झाले, अजून एस टीचं का नाव नाही. तर फायनली यश आणि मी डिसिजन घेतलं आहे चालत ह्या दिशेने खाली जायचं. खाली तिकडे एक सवेनी मोहल्ला करून गाव आहे, तर ह्या साईडून येणारी एस टी तीही त्या तिकडेच येते आणि प्लस तिकडे एक्स्ट्रा डमडम वगैरे लागलेले असतात. तर बघूया एस टी याच्यात आम्ही तिकडे पोचलो तर डमडमनी जाऊ, नाहीतर एस टी ती ह्या साईडून येणारी एस टी आहेच. चला, जायची इच्छा नव्हती पण तुम्ही बघू शकता ऊन भरपूर पडलं आहे आणि ना घामाने एकदम असं वैताग आला आहे. काय करणार आता, जावं तर लागेल, कारण परत साडेतीनची ट्रेन आहे चिपळूणवरून. चिपळूणलाच पोचायला एक दीड तास, दोन तासच जातील. आणि परत आम्हाला तिकडून बस बघायची आहे हायवेवरून, बस नाहीतर ट्रेन, जे काय मिळेल ते. तर चला जाऊया. चला आता आम्ही निघाले आहोत ह्या दिशेने.
चिपळूण बरोबर.
तो जे ते समोरचे बाईक उभे आहे त्याच्यासमोर एक स्टॉप आहे, म्हणजे एस टी आली तर आम्हाला त्या स्टॉपवरून त्या स्टॉपवरून देखील चढता येईल, नाहीतर मग खूप खाली चालत जावं लागेल. I hope तिकडे येऊपर्यंत एस टी मिळेल, नाहीतर मग चला चालत जावा खालपर्यंत. ॲक्च्युली एक बाईक होती आमच्याकडे, ही मागून जी येते ती, पण काय त्यात अजून एकच. चला ही बाईक होती पण काय करणार, त्यावर एका वेळी तिघच बसू शकतात. हा बसला तर मी राहीन, मी बसलो तर हा राहील. आता एकत्र आलोय तर एकत्र जाणार पुढे ना.
हा
हा हा चला.
हा सोड आपल्याला.
वा, इथे जराशी हलकी सावली दिसली. कोण
हा बघ
कोण आहे? ओळखीच आहे?
संजय हा बघ पुढे लावला गाडीला ही गाडी
कुठे आहे? अच्छा अच्छा, पुढे एक गाडी लागली आहे. जो तुम्हाला मी दाखवतो आमचा संजय भाऊ, संजय चव्हाण, त्याची गाडी आहे.
रातचे बघ.
राज राजचे पप्पा. जर त्यांनी सोडलं तर बरोबर रिक्वेस्ट करू, हात हात पाय पडू त्याच्या, त्यांनी सोडलं तर, नाहीतर मग चालत जावं लागणार. चला तुम्ही आमच्यासाठी प्रार्थना करा की आम्हाला बस मिळो किंवा डमडम मिळो, काहीतरी मिळो. चला तर मग बघूया संजयच्या गाडीजवळ. आई ना खोपीपाडा सोडतोस का?
नाही ना,
खाली तर सोडशील? अरे सवेनी मोल्ल्यात का?
मला कालून करायचं.
हे बघा,
अरे ते दोघं होते, आम्ही दोघं आहे. मोल्ला सोड,
थांबा इथं, इथं थांबा. मासे कुठले माझे?
अरे मोल्ल्यात सोड ना.
गाडी घेऊन यायचंच ना.
कुठली गाडी? खोपीपाडा मुंबईला घेऊन जाऊ गाडी.
मी पण चाललोय मुंबईला.
कशाला? तिथं नवीन नाही आहे.
झाली नाही.
इथून फक्त शंभर मीटरचं अंतर आहे सवेनी मोहल्ला, जिथून मी तुम्हाला बोललो आम्हाला डमडम आणि इथून येणारी एस टी पण मिळेल. पण हा साला मला बोलतोय नाही येणार. बघा ही अशी माणसं. बोललो जरा सोड खाली यार, बाईक आहे, काय बोलायचं.
सामान घेतलं ना वाटी प्लेट?
अरे तुला खाली मोल्या थोडा त्रास होतो, चल बस मोल्या सोड.
नाही नाही नाही.
अरे मोल्ला सोड.
हा
मग मासे कुठले माहिती आहे?
काय झालं माशाला?
कधी घेतलेत?
अहो इथं थांबलास तेव्हा कुठले नाही.
आम्हा इथे येत.
आता झालो मी मासे इकून. अगं मासे इकूनच आलो आता.
हे बघा,
बघ
अरे कधी भेटतोय, थांब इथं.
अरे माती भेटलं, एक तास उभा राहिलोय, गाडी नाही.
हॉलात पण काय भेटणार आहे तुला?
डमडम भेटेल ना?
एक नाही, माणूस पण नाही कोण.
मग तू सोड ना कुठे, खोपीला सोड. फरशीवर सोडशील?
खोपीला सोडतो चिपळूणची काय चाल.
फरशी.
ही आधी आहे ना, ते तिला पाय लागत नाही, ते अंगठे टेकलेत फक्त. आणि ह्यांना आता शिडी घ्यायला लागेल
ते गाडी तयार आहे सकाळी.
ना. ही आता नाही आणि चला बाय बाय.
आपलाच माझं बाय बाय. चला जरासं एवढं सोडलं असतं बाय बाय काय करू मी? हिशोब काय करायचं?
खाली खाली जाऊ.
हा चला, एक शेवटची होप्स होती. संजय भाऊ चव्हाण सोडलं नाही त्यांनी. मनात खूप शिव्या घातल्या मी त्याला. इथे जवळपास सावली नाही यार.
हा मस्त हवा लागते.
थोडासा रिलीफ, थोडीशी हलकीशी छान अशी हवा आली आहे.
बरं वाटतंय. खूप ऊन आहे यार, थंडीचे दिवस आहेत आणि वाजलेत जास्त नाही वाजलेत, अकरा साडे अकरा वाजलेत, साडे अकरा वाजलेत. आता इतकी गरमी, दुपारी एकच्या नंतर बघायला नको. नशीब आम्ही लवकर निघतोय. बघा पुढे तुम्हाला एक डमडम दिसत असेल. आता आम्ही जाऊपर्यंत मे बी ती निघून जाईल आणि आमच्यातनं खरंच ताकद नाही धावत जाऊन त्या डमडमला पकडायची. बघू, देवाचं नाव घेऊन देवाचं नाव घेऊन चाललोय. मिळाली तर आमचं नशीब, गेली तर त्यांचं नशीब. कारण खरंच खरंच खूप दमलो आहे धावाची. आणि ॲक्च्युली बॅग पण खूप जड आहे. माझ्या बॅगेत लॅपटॉप होता आणि बॅग खूप वजन झाली होती. तर लॅपटॉप काढला आणि गप ह्याच्या बॅगेत दिला. त्याची पण बॅग वजन आहे आणि माझी पण बॅग अशी पण वजन आहे. कपडे वगैरे सगळं, लॅपटॉप, चार्जर, स्पीकर वगैरे बॅगेतच आहे. तर माझी बॅग पण वजन आहे. तर डमडम तिकडे लाईट चमकवते, काय माहिती थांबते की नाही आमच्यासाठी. नाही नाही बहुतेक निघा निघाला निघाला तो बघा, गेला गेला तो, कशाला थांबतोय. आम्ही नशीबच चांगलं घेऊन निघालोय घरातून की आम्हाला सगळं फटाफट मिळतंय. खरंच यश पहिला तिकडे ना जाऊन एक थंडा घेऊया. हा थंडा घेणं, पाण्याची बॉटल जे काय मिळते, कारण खूप वैताग आलाय, खूप खूप वैताग आलाय यार. एकदाच ना आम्ही सवेनी मोहल्ल्यात पोचलो आहे. आता ह्यासाठी आम्हाला डमडम किंवा एस टी तर मिळेलच, पण बरं वाटतंय कारण आमची ह्या ह्या इतक्या उन्हातून ना या इतक्या इतक्या उन्हातून ना आम्ही चालत आलो आहे, खूप दम लागला आहे. यश थंडा पिणार? वीसवाला मिळेल का तिकडे? घे ना, आण ना. बघ शंभर रुपये त्यातले का सुट्टी पण होती. ओके, तर यशला पाठवलं मी थंडा घ्यायला, कारण खूप दम लागला आहे, तहान पण खूप लागले. बोललो थोडं गोड पिऊन एनर्जी तरी येईल. बघूया आता कधी येते बस. यांच्या ना एक वडापाव सेंटर आहे यांचं, हे आहेत मालक, मदिना वडापाव सेंटर, खूप फेमस आहे आमच्या गावात. लोक लांबून लांबून येतात त्यांचा वडापाव खायला. संध्याकाळी किती वाजता लावता?
संध्याकाळी तीन वाजता.
अच्छा, संध्याकाळी तीन वाजता लावता. तीन ते तीन ते रात्री नऊ.
तीन ते रात्री नऊ.
दुपारचा लावला तरी चांगल्या प्रकारे धंदा होईल ना.
होय.
पण काय सध्या गावचं वातावरण एकदम गरम आहे, त्यामुळे तीन ते नऊ संध्याकाळचा टाईम मस्त थंड टाईम असतो ना. काय खाऊन नव्हतं निघालो, बोललो वडापाव चालू असता तर वडापाव घेतला असता आणि थंडा घेतला असता. पण अजून एक त्यात बॅड न्यूज, दुष्काळ तेरा महिने तेरावा महिना थंडा नाही आहे. आता बरं थंडा नाही तर काय पाणी घे, आता पाण्यावर भागवायला लागेल, कारण खरंच थंड्याची गरज होती. थोडं गोडला खाल्लं असतं एनर्जी आली असती. एनिवेज तर चला मग आता थोडा इथे विश्राम करतो, ते बसतो जरासा. तर यश कधी येईल तेव्हा थंडा मिळेल, थंड पाणी मिळेल, थंडा नाही थंड पाणी मिळेल. चला तुम्ही बघू शकता थंडा नाही मिळाला पण थंड पाण्याची बॉटल मिळाली. खूप हालत बेकार झाली आहे. ह्या थंड पाण्याने माझी तहान भागवतो.
हा जाम थंड आहे रे.
हम्म काय करणार?
हां, थंड देखील खूप जास्तच थंड आहे.
नाही विलास.
मी जास्त थंड पाणी टाळतोच, नाही तर परत घशाला दुखतं. आता काय करणार, प्यावं लागेल. सध्या एनर्जी संपले. एस टीने ना आमचा बोलतो ना अंत बघितला आहे. अकराची एस टी पावणे बारा झालेत, पण एस टी अजून मा यायला मागत नाही.
जाणार आहे.
आणि ह्या साईडला ना जेव्हा येतो ना दर दोन मिनिटांनी एक एक दम एक एक तरी डमडम लागतो. पण आज बघू शकता चीट पाखरू नाही या साईडला. सगळ्या प्रायव्हेट गाड्या चालू, प्रायव्हेट गाड्या जात आहेत. बघू गाडी घ्यायची आहे, थोडा वेळ आहे, वेळ आहे, नक्की घेऊ गाडी. आणि त्यात माझे फोन वाजत आहेत. एक तर मला मोबा कॅमेरा पकडून हात दुखायला लागला आहे आणि त्यात माझे फोन वाजत आहेत. एक लास्ट होप, समोरून डमडम येतोय, देव करो त्यामध्ये आम्हाला जागा असावी. ते बघू शकता. हात कर. ओके, थांबतोय थांबतोय. काय म्हणते, स्पीड ब्रेकरसाठी थांबतोय की आमच्यासाठी थांबतोय? हे घ्या,
फुल आहे.
परत पोपट झाला. यश उठला होता जागेवरून, तर मी पण जरा खुश झालो. डमडम मिळाला फायनली, पण नाही, डमडम निघून गेला. या साईडला स्लो झाला, कारण या साईडला आहे स्पीड ब्रेक स्पीड ब्रेकर आहे, त्या स्पीड ब्रेकरसाठी थांबला तो, आमच्यासाठी नाही. फायनली मित्रांनो, जिची वाट बघत होतो आम्ही एवढी इतका वेळ, ती येऊन आमच्यासमोर आता उभी राहील. जाम दमलो, खरंच खूप दमलो. ही बघा, चला. अहो कधी एक तास झाले वाट बघतोय.
आमची लवकर आहे गाडी, टायमाच्या अगोदर आहे.
हो नाही नाही हो, सरका जरा. एक चला तर मित्रांनो, फायनली हा खेड खेड नाही खोपी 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 फाटा.
Railway station, railway स्टेशनवर.
फायनली आम्हाला एस टी मिळाली आहे. जवळजवळ एक तासाच्या वेटिंग नंतर एस टी मिळाली आहे. आमचं प्लॅनिंग होतं साडे अकराच्या मांडवीला जायचं, बट आता ऑलमोस्ट पावणे बारा झाले. अजून लास्ट अजून एक लास्ट होप्स आहे दिवा पॅसेंजरची. तर आता बघू रेल्वे स्टेशनला उतरून आम्ही दिवा पॅसेंजरनी पुढे जाऊ. हे आम्ही काढले तिकीट रेल्वे स्टेशनपर्यंत. जाम वाटला का ते बघू शकता, मागे जागा हो मागे जागा होती पण पूर्ण सीट खराब आहे. एनिवेज खरं तर मित्रांनो थोडासा रिलॅक्स होतो आणि आता आपण भेटू डायरेक्ट रेल्वे स्टेशनला. मित्रांनो फायनली उतरलो होतो खोपी फाट्यावर आणि आजचा दिवसच खराब आहे, कारण आमचा प्लॅनिंग होता मांडवी एक्सप्रेसने जायचा, जी साडे अकराला खेडला येते आणि ती जर चुकली तर पावणे बाराची दिवा पॅसेंजरनी तिने यायचा होता. पण नशीब एवढं फुटकं ना की त्या दोन्ही ट्रेन आमच्या चुकल्या आहेत आणि जस्ट आम्ही उतरलो आहे. आता थांबलो आहे आता खोपी वाट्यावर. आता इथून बघू कोणती जी मिळते ती. आता इथून किती वेळ लागतो सांगू शकत नाही, कारण इथे पण कधी कधी लिमिटेड बस असतात. जाम थकलोय. इथे पण सेम परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण ऊन आणि ऊन. सावली मला कुठे दिसत नाही आहे. तर दोन मिनटं शांत असं बसेन. सावली आहे ती थोडी लांब आहे, तिथे गेलो तर इथून गाडी सुटायची. जाम दमलो यार, सिरियसली वर्स्ट एक्सपिरियन्स होता हा आतापर्यंतचा. तर आता मित्रांनो ना मिळाली ट्रेन, ना मिळाली पुढे सावली, पण दोन थंडाच्या बॉटल मिळाल्यात. तर सवेनीतून यायला आम्हाला एक तास लागला आणि खोपी वाट्यावरून आम्हाला लगेच गाडी मिळाली.
आता कसं आहे?
आम्हाला हे दादा भेटले, धन्यवाद तुमचं तुम्ही भेटल्याबद्दल. बघू शकता मस्त एकदम मला फ्रंट सीट मिळाले, ड्रायव्हर सीट मिळाले. आता एन्जॉय करत जाऊ पुढे चिपळूणला. पुढे बसलोय यश, हॅलो यश मागे बसलाय, आहे का जागा? हप्त्यातून एक ते दोन ऍक्सिडेंट ह्या रोडला होतातच, कन्फर्म होतात, आणि ते पण ट्रकचे मोठे मोठ्या. कारण एवढं एक्स्ट्रीम उतरलं ना की म्हणजे ट्रकवाल्याचा ब्रेक फेल होतो. मग असंच मी ह्या जागे बसलो होतो आणि ह्या दादांना गेअर टाकायला पण जरा प्रॉब्लेम येत होता माझ्यामुळे. पण आता माझ्या बाजूचे पॅसेंजर उतरलेत आणि मला मस्त कम्फर्ट जागा मिळाली.
हा जो रोड जातो हा जातो सातारा जिल्ह्याकडे, हा जातो सरळ रत्नागिरी जिल्हा, आणि जो मागच्या साईडला आहे तो जातो मुंबई जिल्हा, आणि हा जातो चिपळूण गावात ह्या साईडचा. तर असा हा खूप अति महत्वाचा असा नाका आहे, म्हणजे बहादूरशेख नाका. आणि तुला भेटू लवकरच. तर आता मित्रांनो फायनली आम्ही साडे दहा वाजता निघालो होतो आणि आता वाजला एक. काय आलं, जवळजवळ आम्हाला दीड तास लागला आमच्या घरापासून चिपळूणला यायला. आणि आता चाललो आम्ही चिपळूण बस स्टॉपजवळ. खूप वैताग आला, सिरियसली वाटलं नव्हतं इतका वेळ लागेल. ते नशीब दादा दादा देवासारखे भेटले आणि त्याचा मी नंबर पण घेतला आहे. आता जेव्हाही येणं होईल माझं खेड ते चिपळूण, घरातून निघताना मी पहिला त्यांना फोन करणार आणि मग त्याप्रमाणे मी घरातून निघेन. कारण नाही बघितलं खूप भारी पडतं. दोन ट्रेनच्या भरोशा होतो, त्या दोन्ही ट्रेन निघून गेल्या. कारण जी अकराची येणारी एस टी कितीला आली, साडे अकरा, साडे अकरा पावणे बाराला आली. आणि जेव्हा आम्ही खोपी स्टँड खेड रेल्वे स्टेशनला पोहोचलो तेव्हा जस्ट ट्रेन ट्रेनचा रनिंग स्टेटस बघितला तोपर्यंत ती निघून गेली होती. चला मरू द्या, काय करणार आता. आता एस टी डेपोमधून एस टी पकडू आणि तिकडे कळवंडे फाटा आहे, त्या कळवंडे फाट्याला होतो. मग तिकडून बघूया सासरे घरी असतील तर त्यांना फोन करतो घ्यायला या, कारण कळवंडे फाट्यावरून परत आम्हाला जवळजवळ एक पाच किलोमीटर वरती जायचं आहे. आणि आता माझ्या खरं ताकद नाही आहे चालत जायची, कारण खूप मी दमलोय आणि जवळजवळ मोबाईल कॅमेऱ्याची बॅटरी पण डाऊन झाली आहे. तर चला बघूया आता चिपळूणवरून गुहागर एस टी मिळते का लवकर, का तिथे पण आम्हाला परत आमच्या नशिबाला लागलेला स्ट्रगल तो करावा लागतोय. या एस टीकडून आम्ही चांगलं नशीब काढलं आहे, कारण आम्हाला आता जर गुहागर एस टी पकडली असती तर आम्हाला खाली कळवंडे फाटा तिकडे उतरावं लागलं असतं आणि तिथून सासरे आले असतं घ्यायला. पण नशीब चांगलं, आपल्या डायरेक्ट त्यांच्या गावात जाणारी एस टी मिळाली आम्हाला. तुम्हाला दाखवलं आहे मी चिपळूण कळवंडे. आता ही एस टी डायरेक्ट आमच्या त्यांच्या दारात उतरेल. एक भर झाला. आणि बस पण एकदम भारी आहे, म्हणजे असं वाटतं मुंबईला जाणारी बस आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण बऱ्यापैकी आहे, क्लीन बस आहे, एकदम अशी नवीन वाटते. आणि मी पण मस्त अशी बघा चांगले पाय पसरून बसता येईल अशी जागा मी निवडली आहे. एनिवेज आता होतोय गरम, पण जशी एस टी चालू होईल तसं चांगलं वाटायला, बरं वाटायला लागेल, हवा येईल, खूप बरं वाटतंय. आणि दमलो यार, सिरियसली खूप दमलोय, खूप म्हणजे स्ट्रगल केला आहे. चला ड्रायव्हर दादा पण आले, एस टी चालू झाले आहे, खूप बरं वाटतंय. कम्फर्टेबल बसता येईल म्हणून मी ही सीट निवडली. तर ते काय का मावशीने तिकडे आहे, इथे बघा काय आणून टाकलंय, हे बघा आता त्या बोलले बाबा इथे ठेवू काय? मी आता काय नाही बोलणार, मी ठेवा. आता पाय आखडून बसावं लागतंय. चला ठीक आहे, दहा ते पंधरा मिनिटाचा प्रवास आहे, थोडं ॲडजस्ट करू शकतो. झाला आहे, तुम्ही बघू शकता. चिपळूण ते मारुती मंदिर बत्तीस रुपये दोन जणांचा. आमच्या वाडीपासून सासरवाडीत मी एकदा सकाळी उतरलो आणि जो मी स्टॉप काढला होता तिकीट मारुती मंदिर, ते हे मारुती मंदिर या त्याचं डेव्हलपमेंट स्टेजवर आहे ते. एक दोन महिन्यापूर्वी याची डेव्हलपमेंट चालू होती, दोन महिन्यापासून डेव्हलपमेंट चालू आहे आणि आता हे बनेल बनेल तेव्हा चांगलंच बनेल. आणि जेव्हा बनेल ना मी नक्की येईन, इकडचा व्हिडिओ बनवेन. सव्वा दहाला आम्ही घरातून घर काढलं होतं आणि इथे पोचता पोचता आम्हाला वाजले दीड.
दीड वाजून गेले.
ते नशीब खोपी फाट्यावर दादा भेटले म्हणून आम्ही आलो, तर तिथेही वेळ लागतो, कारण तिथेही लिमिटेड एस टी येतात. कारण मुंबईवरून चिपळूणच्या दिशेने किंवा रत्नागिरीच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या त्या खोपी फाट्यावर थांबत नाही, रेड प्लेटवाल्या नाही थांबत. तिथे चिपळूण ते खेड ओनली त्याच बसेस थांबतात. त्यामुळे नशीब आम्हाला ते भेटले आणि एकदाच आम्ही उतरलो. आता स्टॉप आम्ही तिकडे उतरलो आहे. आता इथून आम्हाला थोडंसं चालायचं आहे, जास्त नाही, एक दोन मिनटाचा चाल चालणं आहे, त्यामुळे काही वाटत नाही. I hope तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आमचं खोपी, आमचं आमच्या वाडीपासून त्या मारुती मंदिर मारुती मंदिर माझ्या सासरेवाडीपर्यंत असलेला आमचा प्रवासाचा स्ट्रगल तुम्हाला नक्की आवडला असेल तर प्लीज प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आमचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आणि एक आता वाजले दीड, आता जवळजवळ अडीच वाजता ही रिक्षा येईल, ती घेऊन जायचं आता चिपळूणला, चिपळूण स्टेशनला, तिथून परत ट्रेन पकडायची आहे. जाम दमलो आहे, पण नशीब ट्रेनचं तिकीट आहे आणि ए सी तिकीट काढलं आहे, त्यामुळे थोडं जाईन तर आरामात झोपून जाईन. नाहीतर जर ते पण जनरल जनरलमधून जायचं असतं ना तर मग बघायला नको, उद्याचा दिवस मी झोपेतून उठलो नसतो, इतकी हालत झाली असती. तर चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र. हां.